नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे उपवासाचं पॅटीस. साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर उपवासाचं पॅटीस ट्राय करा. एकदम पटकन आणि सोपी आणि लवकर होणारी रेसिपी आहे. तर आपण रेसिपी सुरू करूया. उपवासाचं पॅटीस बनवणार आहोत आपण आज. श्रावण महिना सुरू झालेला आहे, त्यामुळे उपवासासाठी ही रेसिपी आहे उपवासाचं पॅटीस. इथे मी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता हे आपण कुस्करून घेणार आहोत, पण त्याआधी आपण इथे मी 2 ते 3 चमचे साबुदाणे घेतलेले आहेत, ते मिक्सरला वाटून घेऊया, याची पावडर बनवून घेऊया. पीठ आपण इथे साबुदाण्याची पावडर बनवून घेतलेली आहे. साबुदाणे मिक्सरला वाटून घेतले मी आणि आता ही पावडर आपली तयार झालेली आहे. आता हे जे बटाटे आपण घेतलेले आहेत ते कुस्करून घेणार आहोत. एका डिशमध्ये घेते मी. चांगले हाताने कुस्करून घ्यायचे किंवा तुम्ही किसून घेतले किसणीवर तरी चालून जातील. बटाटे आपण इथे चांगले कुस्करून घेतलेले आहेत, एकदम बारीक कुस्करून घ्यायचे, कुठे जाड वगैरे असं ठेवायचं नाही आहे, नाही तर आपल्याला पॅटीस बनवताना ते बटाटा जाड जाड लागेल, गठ्ठा असा कडक कडक. त्यामुळे शक्यतो कुस्करून चांगले घ्या किंवा तुम्ही किसणीवर किसून घेतले बारीक किसणीवर तरी चालेल. आता यामध्ये आपण जी साबुदाण्याची पावडर करून घेतलेली ती घालणार आहोत. साबुदाण्याची पावडर यासाठी की हे घट्ट पकडलं जातं, कारण बटाटा कसा स्टिकी असतो, चिकट असतो, त्यामुळे साबुदाण्याची पावडर किंवा तुम्ही वरीच्या तांदळाची पावडर बनवून जरी टाकली तरी चालेल. आपण 2 ते 3 चमचे साबुदाण्याची पावडर घेतलेली आहे बनवून. याच्यात थोडासा आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, बारीक चिरलेली आहे. तुम्हाला ठेचा करायचा असेल तर तुम्ही ठेचा करून घालू शकता. इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ घालूया थोडंसं. यामध्ये आपण थोडासा ओला खोबरा घालणार आहोत, ओला नारळ किसलेला. आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. हाताने सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये तुम्हाला कोथिंबीर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, जर तुम्हाला उपवासाला वगैरे चालत असेल तर. जिरा वगैरे काय ज्या इतर गोष्टी असतील ज्या तुम्हाला उपवासाला चालत असतील त्या तुम्ही घालू शकता. पण आता मी त्या तेवढ्याच गोष्टी घातल्या ज्या उपवासाला चालतात शक्यतो.
आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आधी आपण हे आता चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. जास्त वेळ लागत नाही या पॅटीजला. बटाटा उकडून घेतला तर तुम्ही या बाकीचे जिन्नस टाकले पटकन होतात. आपण हे शॅलो फ्राय करणार आहोत, तळणार नाही आहोत, जेणेकरून तेलकट पण जास्त लागणार नाही, तेल खेचलं जातं, नाही तर तेलकट वस्तू पण खायला जरा कंटाळा येतो कधी कधी उपवासाचा पण, म्हणून आपण याला शॅलो फ्राय करणार आहोत. आता हे सगळं मिक्स झालं आहे. तेलाचा हात लावून घेऊया आपण, म्हणजे आपल्या हाताला चिकटणार नाही. दोन्ही हातांना मी तेल लावलं आहे. तुम्हाला जेवढी साईज पाहिजे तेवढी तुम्ही साईज करा. याचा एक गोळा करून घेते. जसे आपण नॉर्मल आलू टिक्की वगैरे बनवतो पॅटीस, त्याचप्रमाणे बनवायचे. आणि जास्त पातळ असं करायचं नाही आहे. आणि याच्या कडा ज्या तुटत आहेत त्या पूर्ण लॉक करायच्या आहेत अशा पद्धतीने त्याला फिरवून. रोज रोज साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा येतो, तेव्हा हे करायला चांगलं आहे. सकाळी ऑफिसला वगैरे घेऊन जायला पण छान आहे, किंवा लहान मुलांच्या शाळेत डब्यामध्ये द्यायला वगैरे पण छान आहे. याप्रमाणे आपण हे पॅटीस जसं बनवून घेऊया. इथे आपले पॅटीज बनवून तयार झालेले आहेत. सर्व पॅटीज मी बनवून घेतलेले आहेत. आता आपण याला शॅलो फ्राय करून घेऊया. गॅसवर मी पॅन तापत ठेवलेला आहे, आपण शॅलो फ्राय करून घेऊया. इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे. स्लो गॅसवर मी तेल थोडं हलकं तापवून घेतलेलं आहे. जास्त तेल टाकलेलं नाही कारण आपण तळणार नाही आहोत प्रॉपर, म्हणजे त्याला कमी तेलामध्ये आपण हे फ्राय करून घेतोय. जेवढे राहतील तेवढेच ठेवूया. मीडियम गॅसवर आपण हे चांगले ब्राऊन होईपर्यंत, हलके ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहोत आपण आता याला. मीडियम आपण डीप फ्राय करत नाही आहोत, आपण शॅलो फ्राय करतोय, त्यामुळे कमी तेलामध्ये आपण हे तळून घेणार आहोत. शक्यतो मीडियम गॅसवर तळून घ्या, जास्त fast गॅस ठेवू नका. आता हे थोडे एक साईडने चांगले तळून घेऊया, मग परतूया आपण त्यांना.
एक साईड आपली चांगली हलकी फ्राय झाल्याशिवाय आपण हे पलटी मारायचे नाही आहेत. सर्व बाजूने तेल लागावं म्हणून थोडंसं आपलं हे पॅन असेल किंवा कढई असेल ती थोडी हलकी हलवून घ्या, म्हणजे सर्व बाजूने तेल लागलं जाईल, कडेने त्याला तेल लागलं जाईल, म्हणजे कडा आहेत त्या फ्राय होतील, म्हणजे तेल सगळीकडे कडेला लागेल. एक साईड थोडी हलकी आपण फ्राय करून घेऊया आणि मग त्याला पलटी मारूया. आता आपण हे ना पलटी मारून घेणार आहोत. हे बघा, गॅस मिडियम गॅसच ठेवा, शक्यतो fast गॅस ठेवू नका. आणि पलटी मारण्यासाठी सुद्धा छोट्या चमच्याचा वापर करा, मोठा चमचा घेऊ नका. आपले आता एक साईडने छान तळले गेलेले आहेत, शेकले गेलेले आहेत. आपण दुसरी साईड पण चांगली शेकून घेऊया. आपले आता दुसरी साईड पण बऱ्यापैकी फ्राय झालेली आहे. पलटी मारते मी जरा. हे बघा, एकदम मस्तपैकी फ्राय झालेले आहे. मी दोनदाच फक्त पलटी मारलेली आहे, एकदा पहिल्या साईडने, खालच्या साईडने आणि आता वरच्या साईडने. जास्त त्यावर मी सतत ढवळत राहिलेले नाही आहे. आता आपले हे पॅटीस तळून झालेले आहेत, फ्राय करून झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया. आता आता जे बाकीचे पॅटीज मी बनवून ठेवलेले ते पण घालते याच्यामध्ये, ते पण याच प्रकारे दोन्ही बाजूने एक एक वेळा चांगले फ्राय करून घेऊया. मीडियम गॅसवर शक्यतो फ्राय करायचे, हाय गॅसवर करायचे नाहीत, जेणेकरून ते करपणार नाहीत. ते थोडे सॉफ्ट लागतात, कारण त्याच्यामध्ये आपण ओला नारळ घातलेला आहे, त्याच्यामुळे ते थोडे सॉफ्ट लागतात, कारण ओल्या नारळामध्ये थोडं पाणी असतं, त्याच्यामुळे शक्यतो सतत चमचा वगैरे लावायचा नाही. दोन वेळाच पलटी मारायची, दोन वेळा छानपैकी तळले जातात ते. आता आपण हे पण तळून घेऊया. आपल्या इथे उपवासाचे पॅटीस तयार झालेले आहेत, एकदम मस्त खुसखुशीत कुरकुरीत झालेले आहेत. एकदम वरच्या साईडने एकदम बघा कसे कुरकुरीत आहेत.
तळताना शक्यतो शॅलो फ्रायच करून तळा आणि सतत परतायचं नाही आहे, दोनदाच फ्राय करा दोन्ही साईडने फक्त मीडियम गॅसवर. आणि हे खूप उपवासाचे पॅटीस खूप छान आणि टेस्टी लागतात. रोज रोज साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर हे पॅटीस तुम्ही खाऊ शकता. तुम्ही कामावर वगैरे पण घेऊन जाऊ शकता, खूप वेळ लागत नाही, पटकन होतात. त्यामुळे तुम्ही हे करून बघा, उपवासाचे पॅटीस करून बघा. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.